सांगली येथे डेक्कन मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन येथे जागतिक महिला दिनानिमित्त सकल जैन संघ सांगली यांच्या वतीने खास महिलांच्यासाठी जैन महिला उद्योग परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेचे प्रमुख पाहुणे डी के टी ई सोसायटीच्या सचिव सपना आवाडे यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच या परिषदेमध्ये उपस्थित असणाऱ्या महिलांना शासकीय योजना, वित्तीय अनुदान इत्यादी विषयावर मार्गदर्शन उद्योग भवनाच्या महाव्यवस्थापक सौ विद्या कुलकर्णी यांनी केले. या जैन महिला उद्योग परिषदेमध्ये महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या महिला उद्योग परिषदेच्या आयोजन सकल जैन संघाचे मुख्य संयोजक स्वप्नील शहा, पोपटराव डोरले, विनोद पाटील, प्रसन्न शहा, धनंजय आरवाडे, शीतल मगदूम, अमोल पाटील, सौ नूतन जनाज, सौ योगिनी शहा पाटील, सौ अनिता पाटील, सौ मनीषा शहा, सौ दीपा दोशी, संपदा पाटील, अंजली कोले, श्रीमती अनिता पाटील, वीना आरवाडे यांनी केले. या परिषदेमध्ये उपस्थित असणाऱ्या महिलांना Shatrunjay institute college corner Sangli यांच्यामार्फत सोशल मीडिया मार्केटिंग हा कोर्स मोफत देण्यात येणार असल्याची माहिती स्वप्नील शहा यांनी दिली.